उत्तराखंडमध्ये निवडणूक प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस. विधानसभेच्या 69 जागांसाठी बुधवारी होणार मतदान. उत्तर प्रदेशमध्ये दुसऱ्या टप्प्यासाठीचा निवडणूक प्रचार आज संपणार. 15 तारखेला होणार मतदान. सर्वत्र चोख बंदोबस्त. इस्रोतर्फे येत्या बुधवारी एकाच वेळी प्रक्षेपित करण्यात येणाऱ्या 104 उपग्रहांची उलटगणना आज रात्रीपासून सुरू. राज्यातल्या विविध महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणूक प्रचारासाठी दिग्गज नेत्यांच्या सभा. प्रचाराला आला वेग. मुंबई महानगरपालिकेला अनेक विकास कामांसाठी वारंवार पैसे दिले गेले, मात्र कामं झाली नाहीत, मुख्यमंत्र्यांचा आरोप. मुंबईत केवळ शिवसेनेचे कार्यकर्ते काम करतात, मात्र श्रेय घ्यायला भाजपा पुढे असतं, उद्धव ठाकरे यांची टीका. ठाणे महानगरपालिकेत गेली 25 वर्ष सत्तेवर असलेल्यांनी शहराचं वाटोळं केलं, शरद पवार यांचा आरोप. नगर, बीड, परळी रेल्वे मार्गासाठी केंद्राकडून 1400 कोटी रुपये प्राप्त झाले, पंकजा मुंडे यांचं निवेदन. तामिळनाडूत सत्ता स्थापनेसाठीचा पेच आणखी तीव्र. माध्यमिक स्तरावरील पाठ्यक्रमामध्ये निवडणूक साक्षरता या विषयाचा समावेश करण्याची निवडणूक आयोगाची मनुष्यबळ विकास मंत्रालयाला सूचना. दारिद्र्य निर्मूलनासाठी समाजसेवी संस्थांनी एकत्र येऊन पुढाकार घेणं आवश्यक, माजी राष्ट्रपती प्रतिभा पाटील यांचं मत. 42व्या महानगरी साहित्य संमेलनाचं नवी मुंबईत आयोजन. जागतिक रेडिओ दिनानिमित्त आज विविध कार्यक्रम. दृष्टीबाधितांच्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत पाकिस्तानला हरवून भारतानं पटकावलं सलग दुसऱ्यांदा विजेतेपद. 45 क्रिकेट कसोटी सामन्यात सर्वाधिक वेगानं 250 गडी बाद करण्याचा अश्विननं केला विक्रम.